नमस्कार, मी गणेश कडलग. आपले Maharashtra News Live 24, आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
भाऊ सोनवणे अध्यक्ष सरकार सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य व पंचशील तरुण मित्र मंडळ श्री क्षेत्र निमगाव खंडोबा आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांची संयुक्त जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे संपूर्ण गावामध्ये वाद्यांच्या गजरामध्ये मिरवणूक काढण्यात आली. तसेच सोलापूर जिल्ह्याचा बादशाह सुलतान तुफान या घोड्यांचा डान्सचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच पेपर ब्लास्ट भव्य अशी मिरवणूक यावेळी काढण्यात आली. तसेच सामाजिक, शैक्षणिक, पत्रकार, आध्यात्मिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी ही धारा मराठी मनाची ऑर्केस्ट्रा मनोरंजनासाठी ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाला माननीय दिलीपांना मोहिते पाटील, कार्यसम्राट आमदार खेड विधानसभा, शेखरभाऊ ओव्हाळ, नगरसेवक पिंपरी चिंचवड महानगरपालिका, संजयभाऊ खंडागळे, टायगर ग्रुप मुंबई प्रदेशाध्यक्ष, छायाताई संजयभाऊ खंडागळे, समाजसेविका, सागर दादा शिंदे, तसेच संस्थापक अध्यक्ष दादाश्री प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, अमोलभाऊ हुगावळे, संस्थापक अध्यक्ष शंकरा फाउंडेशन, नितीन अण्णा धोत्रे, संस्थापक अध्यक्ष साईधन नागरी पतसंस्था मर्यादित भोसरी, मेघाताई नितीन अण्णा धोत्रे, समाजसेविका, गणेशदादा सावंत, महाराष्ट्र पोलीस, अतुलभाऊ मोहिते, समाजसेवक, नानासाहेब जैत, उद्योजक, मोहिनीताई राक्षे, अध्यक्ष अन्याय अत्याचार समिती महाराष्ट्र राज्य, ऋषिकेश गवळी, अध्यक्ष पुणे शहर RPI माथाडी कामगार युनियन, सिने अभिनेत्री शुभांगी रणदिवे, रील स्टार प्रियांका ठाकूर, बाळासाहेब शिंदे पाटील, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटना, हरेशभाई देखणे, अध्यक्ष स्वाभिमानी रिपब्लिकन महासभा महाराष्ट्र राज्य, आकाशभाऊ डोळस, Republican Party of India Athawale, Pune जिल्हा उपाध्यक्ष, तसेच मोहन मारुती शिंदे, सामाजिक कार्यकर्ते, ॲडव्होकेट देविदास युवराज शिंदे, माजी अध्यक्ष वकील बार असोसिएशन, देवेंद्र ओव्हाळ, पप्पू शेठ ओव्हाळ, खरपुडी पोलीस पाटील दादाभाऊ निळकाजे, तसेच रेटवडीचे पोलीस पाटील उत्तम खंडागळे, अध्यक्ष अनिल शिंदे, पत्रकार दत्ता भगत, तसेच बाळासाहेब येवले, तज्ज्ञ संचालक विठ्ठलभाऊ हरिभाऊ शिंदे, तसेच चेअरमन व इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन खेड तालुक्यातील सुप्रसिद्ध निवेदक शिवव्याख्याते माननीय ॲडव्होकेट संदीप भाऊ देशमुख यांनी केले. प्रतिनिधी मनोहर गोरगल्ले, Maharashtra News Live 24. धन्यवाद.
दैवत श्री क्षेत्र निमगाव खंडोबा. या निमगाव खंडोबाच्या नगरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी सन्माननीय व्यासपीठ, सर्व उपस्थित मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्या सर्वांचं मी निमगाव गाव ग्रामस्थांच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करून या ठिकाणी थांबतो.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आज या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत असताना या कार्यक्रमाचे अध्यक्ष खंडागळे साहेब असतील, सन्माननीय व्यासपीठ, खऱ्या अर्थानं सकाळपासून कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जयंतीच्या निमित्ताने अनेक उपक्रम या ठिकाणी राबवलेले आहेत. मोठ्या प्रमाणात मिरवणुकीचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. रात्री ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी या निमगावच्या ग्रामस्थ असतील किंवा या पंचक्रोशीतील लोक असतील, या सर्वांनी या कार्यक्रमासाठी भरीव अशी मदत दिलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपण सर्वजण या कार्यक्रमाची शोभा वाढावी. कारण आपण गावामध्ये राहत असताना जाती धर्माच्या पलीकडे जाऊन राहत असतो. आपले एकमेकाचे जिव्हाळ्याचे प्रेमाचे संबंध असतात आणि त्या जिव्हाळ्याच्या प्रेमाच्या संबंधांच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष आम्ही सर्व एकत्र नांदत असतो आणि आजही तशाच पद्धतीने अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी रोहित सोनवणे असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी असतील, एक चांगला जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी करण्याचं काम केलेलं आहे आणि भविष्यात नेहमीच अशा पद्धतीने हा कार्यक्रम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज भव्य संयुक्त जयंतीचा महोत्सवाचं आयोजन अतिशय सुंदररित्या त्यांनी या निमगाव नगरीमध्ये केलं. मी सर्व उपस्थित सर्व मित्रपरिवार, सर्व गाववाले, सर्व पाहुणे मंडळी सर्वांच्या वतीनं रोहितदादा सोनवणे आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवाराचा मनपूर्वक मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि ह्या संयुक्त जयंतीसाठी विशेषतः ज्यांचं प्रामुख्यानं या ठिकाणी उपस्थिती लाभली आणि त्यांचं प्रमुख मार्गदर्शन या ठिकाणी लाभणार आहे ते आपले खेड तालुक्याचे भाग्यविधाते आमदार, दमदार आमदार दिलीपरावजी मोहिते पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आमचे जीवाभावाचे सहकारी आणि टायगर ग्रुपचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष संजय भाऊ खंडागळे, त्याचबरोबर सन्माननीय सर्व व्यासपीठ ह्या ठिकाणी अनेक मान्यवर मंडळी ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं आमचे सहकारी आणि ह्या खेड तालुक्यातील एक समाज सामाजिक क्षेत्रामध्ये अतिशय उल्लेखनीय असं
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती सोहळ्याच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी आणि माझ्या सहकारी मित्रांनो, रोहित सोनवणे आणि त्याच्या सगळ्या सहकार्याने, त्याचबरोबर पंचशील मित्रमंडळानं हा संयुक्त जयंती उत्सव साजरा केला. याने भव्य अशा प्रकारची शोभायात्रा काढली आणि आलेल्या सगळ्याच पै पाहुण्याचं करमणूक व्हावी याकरता काही क्षणामध्ये या ठिकाणी महाराष्ट्राच्या लोककलेचा कार्यक्रम होईल. आलेल्या सर्व सहकाऱ्यांना मिष्टान्न भोजनाचं काम इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी केलं. माझ्या अगोदर गणेश शानभोर यांनी आपले विचार मांडले.
रोहित सोनवणेचे वडील आमच्या इरिगेशन डिपार्टमेंटनं रिटायर झाले. रोहित आणि त्याच्या भावाला लहानपणापासून मी पाहिलं आहे. मध्यंतरीच्या कालखंडामध्ये या परिसरातल्या MIDCमध्ये काहीतरी मिळावं याकरता प्रयत्न केला आणि त्या MIDCतल्या काही बोक्यांनी एका मस्के नावाच्या पोलीस अधिकाऱ्याला हाताशी धरून ते खोटं कुभांड रचण्याचं काम केलं आणि
देशाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाच्या आराध्य देवता माता सावित्री, माता जिजामाता व माता रमाई यांना मी नतमस्तक होते. आज निमगाव क्षेत्र खंडोबा या ठिकाणी आज हा जयंतीचा जो कार्यक्रम ठेवलेला आहे रोहितभाऊ सोनवणे यांनी, रोहितभाऊ सोनवणे तुम्ही खूप छान पद्धतीने हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि आज तुमचा वाढदिवसही आहे, त्यानिमित्ताने आज तुम्ही हा कार्यक्रम इतक्या सुंदर रीतीने ठेवलेला आहे. इथे बहुतेक खूप युवक होते की तुम्ही त्यांचा मान सन्मान देऊन आज त्यांना प्रदान केलेला आहे, तर तुमचे मी खूप खूप धन्यवाद करते. या ठिकाणी आपल्या खेड तालुक्याचे आमदार आमदार माननीय दिलीप अण्णा मोहिते हेही या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे मी या ठिकाणी धन्यवाद करते. आणि तसेच टायगर ग्रुपचे अध्यक्ष मुंबई अध्यक्ष संजय भाऊ खंडागळे माझे पती या ठिकाणी आलेले आहेत. अजून खूप काही मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे मी मनपूर्वक धन्यवाद करते. आणि या ठिकाणी आम्हाला बोलवलं आणि हा जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार व्यक्त करते आणि इथेच थांबते. जय भीम.